मी बोरकर गुरुजी, विश्वज्योतिषाचार्य, ब्रह्मांड ज्योतिष कार्यालय, मुक्काम पोस्ट रावेर, जिल्हा जळगाव. रावेरचा पिनकोड नंबर आहे 4255008 आणि माझा मोबाईल नंबर आहे 9850015558. उद्या विनायक जयंती आहे, गणेश जयंती मुळीच नाही. गणेश जयंती गणेशाचा जन्म झालेला नाही आहे, विनायकाचा जन्म झालेला आहे. गणेशाचं रूप हे शंकराने गणपतीचा शिरच्छेद केला होता आणि त्याच्यावर गजमुख हत्तीचं मुख लावलेलं होतं. ते चित्र, ते त्या दिवसाची स्थिती आणि ते रूप म्हणजे गणेश. ती गणेश जयंती नाही. भाद्रपद शुक्ल चतुर्थीला आपण जो गणेशोत्सव साजरा करतो तो त्याचं प्रतीक आहे. परंतु उद्या शनिवार आहे, तृतीया 11:39 पावतर आहे, त्यानंतरच चतुर्थी लागणार आहे. आणि हा जो उद्या गणेश जयंती म्हटली जाते ती गणेश जयंती नाही, विनायक जयंती आहे. सोंड नसलेला गणपती, पार्वतीच्या उदरातून जन्म घेतलेला विनायक असं आता म्हणायला हवं. यांचं रूप चेहरा हे कार्तिक स्वामीसारखंच होतं आणि याची मंदिरं दक्षिण भारतात आहे. इतरत्र फार क्वचित आहे किंवा नाही त्याचा शोध घ्यावा लागेल, परंतु दक्षिण भारतामध्ये अशी मंदिरं आढळून येतात जी मुखाकृती आहे, ज्यांना सोंड नाही, सोंड नसलेला गणपती पण मनुष्याकृती असलेला असा कार्तिक स्वामीचं मुख सारखा असलेला हा विनायक आहे. आणि उद्या विनायकाचा जन्म आहे म्हणून विनायक जयंती साजरी करायची आपल्याला. मी यापूर्वी थोड्यापूर्वी व्हिडिओ प्रसिद्ध केलेला आहे, त्याच्यामध्ये उपासना राहून गेलेली आहे. जळगावचे मेडिकल ऑफिसर राहुल नरेंद्र पाटील यांनी याबाबत मला स्मरण करून दिले आणि म्हणूनच मी हा पुनश्च व्हिडिओ आपणासाठी मार्गदर्शनार्थ प्रसारित करीत आहे. उपासना करण्यापूर्वी माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया.
त्यांचं अभिवादन केल्याशिवाय कार्याला सुरुवात आपण करतच नाही आणि त्यांचे आशीर्वाद आपल्या पाठीशी असावे. अभिवादन करण्यास कारण ते माझे गुरु होते. गुरुवर्य स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया. माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि आजच्या उपासनेला प्रारंभ करूया. उद्या तिलकुंद चतुर्थी, विनायक चतुर्थी. साधा सरळ आणि अनुभवसिद्ध असा हा प्रयोग म्हणा, उपासना म्हणा, आराधना म्हणा, पूजन म्हणा, श्रद्धा असेल त्यांनीच करावं, इतरांनी मुळीच करू नये. श्रद्धा असेल तर फलप्राप्ती होते, यश मिळते. आपली जी जन्मराशी आहे, मेष राशी ही 1 नंबरची राशी, वृषभ 2, मिथुन 3, कर्क 4, सिंह 5, कन्या 6, तुला 7, वृश्चिक 8, धनु 9, मकर 10, कुंभ 11 आणि मीन 12. हे झाले आपले राशी क्रमांक. याच्यामध्ये 12 अंक मिळवायचे आहे. म्हणजे मेष राशीचा एक अंक आहे 1 अधिक 12 बरोबर 13. ज्यांची सिंह राशी आहे त्यांची 5 क्रमांकाची राशी आहे त्यांचे 5 राशी क्रमांक अधिक 12 17. ज्यांची वृश्चिक राशी आहे त्यांचा क्रमांक 8 आहे, उदाहरणार्थ घेत आहोत आपण, अधिक 12 20. आणि जी मीन राशी आहे त्यांचा क्रमांक 12 आहे, अधिक 12 24. असे गूळ मिश्रित लाडू तिळाचे आपल्याला करायचे आहे. तीळ आपण कुटून घेतली तरी चालेल, सबंध घेतली तरी चालेल. विनायक चतुर्थी असल्याकारणाने पांढऱ्या तिळीचा उपयोग आपण केला तरी चालेल. उद्या शनिवार आहे, काळ्या तिळीचं मिश्रण केलं तरी चालेल. ही उपासना 11:39 चतुर्थी लागत आहे, परंतु विनायकाचा जन्म हा मध्यान्ही झालेला आहे 12 ते 1च्या दरम्यान. 12 ते 1च्या दरम्यान आपल्याला ही उपासना करायची आहे. उदाहरणार्थ आपण वृश्चिक राशी धरूया. वृश्चिक राशी 8 क्रमांक अधिक 12 असे 20 लाडू तयार करायचे आणि आपल्या घरच्या गणपतीसमोर ठेवून आपल्याला त्याचं पूजन करायचं आहे. म्हणजे त्याच्यावर हळद कुंकू नाही व्हायची, बाजूला व्हायची. गणपतीचं पूजन करून नंतर आपण लगेचच आपल्या जवळच्या गणपती मंदिरात जायचं आहे. दूर असले तरी जायचं आहे. आपल्या गावात तर गणपतीचं मंदिर प्रत्येकाच्या ठिकाणी असतेच, नसलं तर मग आपल्याला थोडं दूर जावं लागलं तरी चालेल, पण हे उपासना गणपतीच्या मंदिरातच करायचे आहे, इतरत्र मुळीच नाही. आणि हे लाडू म्हणजे वृश्चिक राशीने 8 लाडू, 12 अधिक 20 लाडू गणपतीला मंदिरात अर्पण करायचे आहे.
आणि त्या ठिकाणी आपली जी समस्या आहे, आपल्याला जे कष्ट आहे, आपल्याला जे दुःख आहे, आपल्याला ज्या बाबतीत यश मिळवायचं आहे ती आपण कागदावर लिहून घ्यायची आणि जशीच्या तशी जेवढे लाडू तेवढेच आपल्याला बोलायचं आहे. एक लाडू ठेवताना पहिले लाडू अर्पण करायचा, इच्छा बोलायची, दुसरा लाडू अर्पण करायचा, दुसरी इच्छा नाही तीच इच्छा दुसऱ्यांदा म्हणायची. असे लाडू आपल्याला गणपतीच्या मंदिरात अर्पण करायचे आहे. आणि आपल्याला जेवढे लाडू अर्पण केले तेवढे निदान, आता वृश्चिक राशीचं उदाहरण घेतलं असल्या कारणाने आपण 20 लाडू अर्पण केले आहे, तर तिथं कमीत कमी 20 रुपये तिथे आपल्याला ठेवायला हवे. एक एक रुपया ठेवला तरी चालेल, 20ची नोट ठेवली तरी चालेल. एक एक रुपया ठेवला तर प्रत्येक लाडूच्या मागे एक एक रुपया ठेवा आणि 20 लाडू आहे म्हणून शेवटी 20 रुपये द्या, गणपतीला अर्पण करा. आणि तसेच आपण जेवढे लाडू अर्पण केले तेवढेच पावले मागे आपण परत फिरा आणि नंतर मग आपण आपल्या घराकडे जाऊ शकतात. घराकडे जाताना इतरत्र कुठेही जाऊ नका, आपल्याला प्रत्यक्ष आपल्याच घरात प्रवेश करायचा आहे. आपल्या घरात प्रवेश केल्यानंतर मात्र आपल्याला आपल्याच देवघरामध्ये तसाच नमस्कार करायचा आहे आणि मग आपण इतरत्र कार्याला मोकळे राहू शकतात. ही उपासना अत्यंत लाभकारक, अनुभवसिद्ध, अनेक वर्षापासून मी ही उपासना सर्वांना सांगत आहे. अनेकांनी यांचा लाभ घेतलेला आहे. आपण पण लाभ घ्यावा ही आमची इच्छा आहे. तुमची इच्छा पूर्ण करणं आमचं कर्तव्य आम्ही समजतो. तुम्ही सुखी समाधानी व्हावं हे आमची इच्छा आहे आणि म्हणूनच आम्ही ही उपासना सर्वांना जाहीर करीत आहे, सांगत आहे, प्रसारित करीत आहे आणि याच्यात नक्कीच तुम्हाला यश मिळेल याबाबत नाही. ज्यांना यश मिळेल त्यांनी मात्र आम्हाला आपली प्रतिक्रिया आम्हाला सांगावी लिखित स्वरूपात, पासपोर्ट फोटो लावावा, मोबाईल नंबर द्यावा आणि आपले मनोगत करावे. याच्यामुळे आमचा उत्साह वाढतो, आम्हाला समाधान प्राप्त होते आणि मग पुनश्च मार्गदर्शन करण्यासाठी आम्हाला प्रेरणा मिळते. म्हणून सर्वांना आम्हाला सांगायचं आहे, आग्रह पण करायचा आहे की हे व्हिडिओ शेअर आपण इतरांना करा, इतरांना लाभ मिळू द्या. त्यांना लाभ मिळाला की आपल्याला पुण्याचा लाभ मिळेल आणि मला समाधान प्राप्त होईल. अधिकाधिक व्हिडिओ प्रसारित करणे म्हणजे आपण एक श्रद्धापूर्वक गणपतीला हे व्हिडिओ अर्पण केल्यासारखं होईल. मी तर असं सांगेल की जेवढे लाडू आपण अर्पण करत आहात तेवढ्या जणांना हा व्हिडिओ अर्पण केला, शेअर केला तरी आपल्याला अत्यंत जलद लाभ मिळण्याची ग्वाही मी देतो. हा अनुभव सिद्ध प्रयोग अनेकांनी केलेला आहे.
आता मी तुम्हाला नाव सांगितलं, राहुल नरेंद्र पाटील, जळगाव मेडिकल ऑफिसर यांनी हा प्रयोग केलेला आहे. त्यांचा लाभ झाला. त्यांच्या गावामध्ये अनेक जण म्हणत होते की तुमचं विवाहच होणार नाही, तुम्हाला नोकरीच लागणार नाही. सर्वसाधारण इसम <clears throat> शिकलेला सुशिक्षित, परंतु ह्या उपासनेने विवाहही झाला, घर पण झालं, नोकरी पण मेडिकल ऑफिसरची मिळालेली आहे. जळगावलाच हे असतात, तेही आपल्या एका व्हिडिओच्या मार्फत आपल्याकडे भेटीला येणारच आहेत. असो, पुनश्च आपण आपली राशीची संख्या आहे त्याच्यामध्ये 12 मिळवा, तेवढे तिळीचे लाडू घरामधील गणपतीला आपण नैवेद्य म्हणून दाखवा आणि तेच नैवेद्य म्हणून दाखवलेले लाडू आपल्याला गणपतीच्या मंदिरात आपल्याला अर्पण करायचे आहे. अर्पण करताना एक लाडू ठेवला की आपली इच्छा जी आहे, दुःख जे आहे, समस्या जे आहे, मनोरथ जे आहे ते बोलायचं आणि पुन्हा दुसरा लाडू ठेवायचा, पुन्हा आपल्याला श्रद्धापूर्वक बोलायचं. तिसरा लाडू ठेवायचा, पुन्हा श्रद्धापूर्वक बोलायचं. असे <clears throat> आपल्याला अर्पण करायचे आहे. असे अर्पण केल्यावर प्रत्येक एक एक सुटं नाणं असेल तर एक एक रुपया ठेवा, नसेल नाणं तर मग तेवढी नोट शेवटी ठेवली तरी चालेल. आणि एवढे अर्पण केल्यावर नम्र भावाने नमस्कार करा. आपण जेवढे लाडू अर्पण केले असेल तेवढेच पावलं आपण मागे घ्या आणि मग आपल्या घराकडे वळवा आणि मग आपल्याला घरात यायचं आहे. घरात आल्यावर आपल्या घरातल्या गणपतीचं दर्शन घ्यायचं आहे आणि दर्शन घेऊन एवढी व्रत वैकल्याला यश मिळवायच्यासाठी आपल्या घरातील वाडवडिलांचे नमस्कार करायचे आहे. निधन झाले असतील त्यांच्या फोटोला नमस्कार करा आणि ह्या दिवशी शक्यतोवर आपण आपले वाडवडिलांच्या सोबत राहा. वाडवडिलांचे निधन झाले असेल तर त्यांच्या स्मरणात हा दिवस घालवा, यश नक्कीच मिळेल. कारण आपण श्रद्धापूर्वक केलं तर यश हे मिळतेच. श्रद्धा वाहून जात नाही, पुसली जात नाही, मिटली जात नाही, नष्ट होत नाही. म्हणून श्रद्धेचा उपयोग घ्या, श्रद्धा ठेवा आणि आम्हाला आपली प्रतिक्रिया कळवा. माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया. त्याचनंतर तीच माझी पत्नी गुरुवर्य स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि आजच्या कार्याचं समापन करूया.